काटोल पोलिसांनी राहुल देशमुख यांना अटक केली आहे. या अटक केल्याच्या विरोधात आज काटोलमध्ये तहसील समोर लोकांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू आहे. त्यांना अटक केल्याबाबत काय सांगाल?
त्यांना अटक म्हणजे काही कारण नसताना अटक केली आणि घरून सकाळी काल त्याच्याकडे कार्यक्रम होता आणि कार्यक्रम आटोपून सगळी पाहुणे घरीच होते त्यांचे आणि काही कारण नसताना सकाळी सगळी पोलीस गेली आणि त्यांना अटक केली. घरी अटक करण्याचं कारण आम्हालाही माहित नाही काही, त्यामुळे जी जी अटक झाली ती चुकीची झाली. या जर हुकुमशाही हिटलरशाही सारखा प्रकार झाला का, हा प्रकार असा होऊ नये. लहान माणसावर जर असा झाला तर लहान माणसासाठी धावून कोण? तोच एक माणूस काटोला धावणार आहे, दुसरं कोणीही नाही.
गोरगरिबासाठी.
गोरगरिबासाठी तोच धावते. आणि एखादा जर अन्याय झाला, झालाच ना अन्याय, आता त्या अन्यायावर वाचा फुटाच्या अगोदर त्याला घरातून उचललं, काही कारण नसतं,
ह्या अन्याय म्हणजे अन्याय आहे. पूर्ण जाहीर निषेध त्याचावाला, त्याचा जाहीर निषेधच आहे ना.
आपण काय सांगाल?
काय म्हणाल तुम्ही? ज्या अर्थी काही हे नाही आहे, कोणी काही हे नाही आहे, कारण नसताना जर हे करून राहिले तुम्ही, काय तुम्ही काय समजाल?
म्हणजे पोलिसांवर प्रश्नचिन्ह, म्हणजे पोलिसांनी
पोलिसाचा प्रश्नचिन्ह आहेच नाही याच्यात. पोलीसवाले काय ओळखत नाही का?
बरं कारवाई कशी काय झाली?
कारवाई कशी काय झाली म्हणजे पूर्ण एका यानं 150 लोक पोलीसवाले येईल, तुम्हाला दिसलं नाही का? दिसलं असेल ना.
काही कारण नसताना ना
150 पोलीस, 150 पोलीस आले एकट्या माणसासाठी. अरे एक दोघं जणी येतात घेऊन जाता, काय म्हणणं आहे तुमच्या त्यावर? बरोबर आहे का नाही आहे? सांगते त्याले सरेंडर व्हावं लागते, काही व्हावं लागते, करून दिलं असं ते ना.
झाले असते ते नवाला काही कारण नव्हतं, पण कारण पाहिजे ना काही, काही ना काही कारण असल्याशिवाय ते म्हणजे हे असं कसं केलं, हे चुकीचं आहे, हा अन्याय आहे ते.
ना ते आज येणार होते आणि ते आज ते ना पोलीसवाल्यांना 10 वाजेपर्यंत सांगितलं होतं,
म्हणून ह्या जो झाला, जे लोक गोळा झाले, लोक काही बोलावलं नाही, लोक ऑटोमॅटिक पुऱ्या काटोलची नगरीतले लोक, आजूबाजूचे लोक सगळे गोळा झाले आणि हा अन्याय झाला. ते हा अन्याय आहे ना, अन्याय नाही का? काही नसताना त्याच्या घरी कालचा कार्यक्रम असताना पाहुणे घरीच होते ना त्याचे, सगळे घरगुती फॅमिली सगळी त्याच्या घरीच होती.
पोलीसवाल्यांनी सांगितलं होतं
आता पोलिसांनी ही कारवाई म्हणजे त्यांच्या विरोधात अशी केली का असेल?
आता वरच्या लेव्हलून काहीतरी असं ना दबाव,
वरच्या लेवलवर काय असन ते काय ओळखत नाही का? गाव ओळखत नाही का?
वरचा दबावाशिवाय होऊ शकत नाही. वरून आहे म्हणे ना, पोलीसवाले सांगितलं वरून आहे म्हणे काहीतरी, वरून म्हणजे त्याच्या ज्या सरकारच्या माध्यमातून आहे असं काहीतरी होतं.
गाव शांत आहे, पूर्ण काटोल शांत आहे.
राहुल देशमुख यांच्यावर जी कारवाई केली आणि वरून झाली असल्याची अशी माहिती दिली. कोमल कुमेरिया, Vidarbha Darpan News, Katol.